हॅलो फ्रेंड्स, माझ्या Little Sky म्हणजेच छोटंसं आभाळ या चॅनलवर स्वागत आहे तुमचं. आता गणपती बाप्पा येणार आहेत श्री गणेश चतुर्थीच्या दिवशी, त्यानिमित्ताने मी एक कविता लिहिली, ती तुम्हाला ऐकवते. दूरवर कुठेतरी ढोल ताशाची धून ऐकू आली, तुझ्या येण्याची एक चाहूल घेऊन आली. तुझ्या पावलांचा या जमिनीला स्पर्श झाला आणि जगण्यातली धुरा सारी भक्तिमय झाली. तू येणार म्हणून वर्षा राणीने सगळं धुवून स्वच्छ केलं आणि ओल्या मातीने सारं काही गंधाळलं. आता तू ठेव पाऊल इथे गणराया, आता तू ठेव पाऊल इथे गणराया, धुवून गेलेलं पाप सगळं वाहून गेलं. राहिला आता फक्त निरामय धरणीचा गाभारा, मखर खुलं आभाळ आणि सुसाट वारा. राजासारखा स्वार हो तू जसा मनात आमच्या, डोळे दिपतील पाहून रूप तुझे ओमकारा. हो आम्ही माणसे थोडी स्वार्थी थोडी संसारी, हो आम्ही माणसे थोडी स्वार्थी थोडी संसारी, तरीही तुझ्या पायाशी आमची दुनिया सारी. राग मानू नको जर काही चुकलं माकलं, राग मानू नको जर काही चुकलं माकलं, खोडकर लेकरू आम्ही तूच पालनहारी. सारं काही कर्म आमचं पोटात सामावून घेतोस, हात उंचावून तुझा नेहमी आशीर्वाद देतोस. खरंच किती मोठं मन असावं तुझं देवा, खरंच किती मोठं मन असावं तुझं देवा, छोट्या छोट्या घरांमध्ये अगदी थाटात राहतोस. तूच एक असा पाहुणा जो घरातलाच वाटतो, तूच एक असा पाहुणा जो घरातलाच वाटतो, तुझ्या असण्याने घराला जिव्हाळा जाणवतो. कसलीही अपेक्षा करत नाहीस तू कधी, कसलीही अपेक्षा करत नाहीस तू कधी, लहानग्या जीवालाही जीवापाड जपतो. मागण्यासाठी काहीच नाही एवढं तू देतोस, मागण्यासाठी काहीच नाही एवढं तू देतोस, भक्ताच्या पाठीशी सावलीसारखा राहतोस. तुझ्यासारखा केवळ तूच रे विनायका, तुझ्यासारखा केवळ तूच रे विनायका, झऱ्यासारखा अगदी मनामनात वाहतोस, झऱ्यासारखा अगदी मनामनात वाहतोस. श्री गणेशाय नमः. तुम्हाला माझी कविता कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. Thank you.